Shri Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला एक सुंदर बोधकथा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माणूस काय होत असतो, कधीकधी इतरांशी तुलना करत असतो. माणूस जेव्हा रोजच्या जीवनात दुःखी होत असतो ते म्हणजे दुसऱ्यांकडे बघूनच तो दुःखी होत असतो. इतरांचा आनंद, सुखी राहणे, चांगली नोकरी, पैसा, बंगला, गाडी, मुलांची बुद्धिमत्ता अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे तो इतरांशी स्वतःची तुलना करत असतो आणि स्वतः दुःखी राहत असतो. आपल्याला इतरांपेक्षा खूप कमी मिळाले आहे म्हणून तो स्वतः वाईट वाटून घेत असतो. असा मनुष्य सतत असमाधानी व निराशच राहू शकतो. त्यांना जीवनात कधीही निखळ आनंद व सुख लाभत नसतं. निसर्गातील गोष्टीमध्ये देखील तुलना करता येत नाही. सूर्य आणि चंद्र हे दोन्ही प्रकाशमान असतात व ते आपल्या क्रमाने सारे विश्व तेजाने भरून टाकतात. या गोष्टीची जर तुलना होऊ शकत नाही तर मनुष्य प्राण्याची तुलनात्मक भावना तरी कशी करू शकेल? या गोष्टीवर आपण जरासा विचार करायला हवा. आपल्या जीवनात काही करता येईल की नाही, आपण यशस्वी होऊ की नाही याची सर्वांना नेहमी काळजी वाटत असते. जगात आपले नाव झाले पाहिजे, आपली वेगळी ओळख निर्माण झाली पाहिजे असे वाटत असते. आपल्याला कोणी नाकारले किंवा पराभूत होऊन याची भीती वाटत असेल तर आपल्या यशपूर्तीसाठी आपण फक्त एवढेच केले पाहिजे, ते म्हणजे आपण आपले प्रयत्न योग्य दिशेने निरंतर चालू ठेवले पाहिजेत. स्वतःमध्ये अधिक अधिक सुधारणा घडवून आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले पाहिजे. यावेळी कोणत्याही परिस्थितीत आपला आत्मविश्वास मात्र ढळू द्यायचा नाही. स्वतःमध्ये निर्माण होणारा विश्वासच आपल्याला बळ देतो पुन्हा पुन्हा लढण्यासाठी. तोच आपल्याला यशाचा मार्ग सुखर नेऊन आपल्याला पाहिजे ते यश मिळवण्यासाठी मदत करत असतो. भळभळत्या वेदनेला फुंकर घालून जीवनाच्या मार्गावर येऊ घातलेल्या आडवळणाला, अचानक निर्माण होणाऱ्या गतिरोधकांना पार करीत करीत जीवननौका यशस्वीरित्या पैलतीरावर नेणाऱ्या वाटसरूला क्षणोक्षणी हिणवणी देणारी मनाची कणखरता किंवा लवचिकता यात श्रेष्ठ कोण असा प्रश्न पडला तर यशस्वी जीवनात प्रेरणास्त्रोत म्हणजे जशास तसे याच धोरणाचा आपल्याला स्वीकार करणे हेच आपल्यासाठी फायदेशीर असते. सर्वसामान्य माणूस नाकासमोर चालवणारा असतो, तो कधीच इतरांच्या मार्गातील अडथळा बनत नसतो. त्याच तन्मयतेने समाजातील प्रत्येक व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि आपणही समाजाचे काही देणे लागतो याच भूमिकेतून तो समोरच्याकडून ही काही गोष्टी अपेक्षित ठेवत असतो. पण जेव्हा अपेक्षा भंग होतो तेव्हा मात्र आपण हार मानायची नसते, आपण आपली लवचिकता दाखवायची असते.
आपण आपली लवचिकता कधी दाखवायची असते तर कधी आपली लवचिकता दाखवायची नसते. स्वाभिमानाने झळकणाऱ्या तेजस्वी योग्यासारखे तळपळत झळकत राहून तोडीस तोड त्याला उत्तर देता आले पाहिजे. तेवढ्याच ताकदीने प्रतिकारही करता आला पाहिजे. कारण प्रत्येक क्षणी चांगल्या गोष्टीची जबाबदारी ही समाजातील प्रत्येक व्यक्तीची असते. जेव्हा आपण लीडर म्हणून पुढे असतो तेव्हा बाकीचे आपल्या मागे असायला हवेत. मग त्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली तरीसुद्धा चालते. परंतु हे फार सोपे आहे असे मुळीच नाही. कारण काही नकारात्मक भूमिका असलेल्या व्यक्ती किंवा आपले महत्त्व टिकवण्यासाठी धडपड करणाऱ्या व्यक्ती एवढेच काय तर दुसऱ्यांचे वाईट चिंतणाऱ्या व्यक्ती किंवा यशस्वी व्यक्तीचे पाय खेचणाऱ्या व्यक्तीसुद्धा समाजात नेहमी जाणून बुजून दुष्कृत्य करत असतात. अशा अनेक लोकांची संख्या जास्त असते. पण आपण अशा व्यक्तींना न घाबरता प्रत्युत्तर देण्यासाठी नेहमी सज्ज असायला हवे. वेळीच त्यांच्या नांगी ठेचायला हवी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण बरोबर असतो तेव्हा एकही पाऊल माघार घ्यायची नसते आणि जरी तात्पुरती घेतली तरी त्याचं प्रखर मानसिकतेतून एक पाऊल मागे आल्यानंतर दोन पावले पुढे जाऊन समोरच्याला ठोकर देता आलं पाहिजे. त्यांच्यातील नकारात्मक आव्हानांना बिमोड करता आलं पाहिजे किंवा त्याचा आपल्याबद्दलचा काढलेला द्वेष ठेचता लागलाच पाहिजे. आपण जर अशा दृष्टीने विचार केला, सध्या समाजामध्ये काय झालेलं आहे, समाजामध्ये मूल्यांकन केले तर प्रत्येक क्षेत्रात अगदी नात्या नात्यामध्ये, मैत्री मैत्रीमध्ये, नोकरी व्यवसायामध्ये, विद्यार्थी अवस्थेत म्हणा किंवा अगदी कोणत्याही समाजात सामाजिक सहकारी संस्थाच्या प्रक्रियेमध्ये राजकारण एवढे मोठ्या प्रमाणात वाढले आहे की आपलाच माणूस दुसऱ्याच्या साथीने आपल्यालाच आपलंच अस्तित्व धोका निर्माण करत आहे आणि सरळ साधी सामाजिक व्यवस्था बिघडून पाहतो आहे. आयुष्याच्या प्रत्येक क्षणाक्षणाला अशा खेळीचा अनुभव आपल्याला पाहायला मिळत आहे, आपल्याला अनुभवायला मिळत आहे. मग यातून तणाव खुलासा होऊन निघायचे आहे तर आपले मानसिक संतुलन न बिघडू देता अधिक मजबूत आणि कठोर बनायला हवे. आणि जेव्हा जेव्हा आपण आपल्या घरच्या माणसापासून दूर असतो तेव्हा तर आपण अतिशय कणखर असायला हवे. कारण अनोळखी समाजाला तोंड द्यायचे असेल तर आपल्याला आपला आत्मविश्वास हा सर्वात मोठा साथी असायला हवा. श्रेयवादाच्या लढाईत नाही जिंकता आले तरी चालेल, परंतु सत्याच्या मार्गावर तेवढ्याच ताकदीने प्रतिकार करता आलं पाहिजे. वेळप्रसंगी समोरील घाणेरड्या शब्दाच्या पलीकडे जाऊन जशास तसे उत्तर देता आले पाहिजे. आणि एवढे करूनही जर अशा अनैतिकतेचा व्यवहार करून आपल्या सत्याचा दाद मिळत नसेल तर अशा घाणेरड्या वृत्तीपासून आपल्याला स्वतःला दूर करता आलं पाहिजे. आपल्यावर चिखल उडवणाऱ्या वृत्ती आणि निकृष्ट कृत्य करणाऱ्या व्यक्ती हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. हेच तर खरे जीवन आहे आणि हेच तर खऱ्या जीवनाचे तत्व आहे हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. अशा प्रेरणेतून यशस्वी आणि निर्भीड जगण्याचा मार्ग नक्कीच आपल्याला आयुष्याच्या शेवटाला घेऊन जायला मदत करेल. मग आपल्याला आयुष्यात आपल्याबरोबर कोण आहे किंवा कोण नाही याचा विचार आपण करायला हवा. या गोष्टीमुळे आपण स्वतःच्या मनावर ताबा ठेवायला हवा. या गोष्टीमुळे आपण स्वतः न घाबरता न डगमगता अशा गोष्टीला पुढे जायला हवे. स्वतःला मजबूत बनवा किंवा आपली मानसिकता इतकी कठोर बनवा की सामर्थ्यवान बनवा. अशा संकुचित घाणेरड्या वृत्तीच्या मानसिकतेला सहजपणे निष्क्रिय करून काडीमोड करता आलं पाहिजे. आपण काय आहोत त्यापेक्षा आपण काय करू शकतो याचे ठळक प्रदर्शन आपल्या आयुष्याला योग्य मार्गावर नेण्याच्या दिशादर्शक ठरवत असतो. शेवटी आपली ताकद, आपला आत्मविश्वास हेच खरे एकमेव यशस्वी जीवनाचे अविभाज्य खांब आहे हे आपण विसरायला नको आहे. आजचे जर विचार तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.